नमस्कार मित्रांनो, मी एक रिसेंटली व्हिडिओ अपलोड केला होता वदनी कवळ घेताचा. त्यामध्ये बरेच जण असे म्हणले की डॉगला कुणीतरी स्टे केलेला आहे, थांबवला आहे, किंवा काही लोक अशी कमेंट केले की मी त्याला मारून वगैरे शिकवलं आहे किंवा काय. तर मी आज तुमच्याबरोबर समोर आज समोर लाईव्ह व्हिडिओ शूट करतोय की बघा, मी त्याला दही आणि भाकर दिलेली आहे आणि तो थांबतोय का नाही हे तुम्ही तुमच्या डोळ्याने नाही का लाईव्हमध्ये पहा तुम्ही. त्याच्यामध्ये आम्ही थोडं दहीमध्ये पाणी मिक्स करतोय.
जेवायचं? खायचंय का तुला? खायचंय? खायचंय का? खा बरं.
खा.
ईट.
ईट बाबू, खा ना, खा.
श्लोक म्हणू?
श्लोक म्हणायचा आहे नाही का? ईट, खा, जेव, जेव म्हण.
वदनी कवळ घेता नाम घ्या श्री हरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे. जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण नोहे जाणीयचे यज्ञ कर्म. जय जय रघुवीर समर्थ.
बघा, तुमच्यासमोर मी पूर्ण व्हिडिओ कुठं कट नाही केला, स्किप नाही केला. तुमच्यासमोर पूर्ण श्लोक म्हणल्यानंतर तो स्वतःहून आलाय आणि जेवतोय. आम्ही त्याला ईट म्हणलो, खा म्हणलो. काही लोक म्हणले त्याला जेव कळत असेल, आम्ही जेव पण म्हणलो. पण त्याला तेवढे आम्ही रोज प्रॅक्टिस घेऊन तेवढे त्याचा सराव केलेला आहे. त्याच्यानंतर त्याला कळ माहिती आहे. आम्ही दोन ते तीन टाईम त्याला जेवण देतो. तिन्ही टायमिंगला श्लोक म्हणल्याशिवाय तो खातच नाही. धन्यवाद.